मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज परत त्याच गोष्टीचं मार्केटमध्ये रिपिटेशन झालंय. पाठीमागच्या आठ ट्रेडिंग सेशनपासून मार्केट डेली बेसिसवर लोअर लो फॉर्मेशन बनवत आहे, त्याचबरोबर हायर लो फॉर्मेशन देखील होत आहे. आज सकाळी ज्यावेळेला मार्केट काही कारणामुळे गॅप अप ओपन होत होतं त्यावेळेला प्रत्येकाला वाटत होतं आज मार्केटमध्ये रिव्हर्सल होईल, आज मार्केटमधलं सेलिंग थांबेल. पण मित्रांनो, सेकंड हाफमध्ये परत तोच गेम ओपन झालाय. सेकंड हाफमध्ये मार्केटमध्ये भयंकर असं सेलिंग करण्यात आलं आहे. जे गेन्स होते पूर्ण फिजल आउट झालेत. फायनली निफ्टी इंडेक्स चोवीस सहाशे चौतीसला क्लोज झालाय. सेन्सेक्स देखील ऐंशी तीनशे चौसष्टला क्लोज झालाय. मित्रांनो, डेली कॅन्डलवर निफ्टी इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, ह्या दोन्ही इंडेक्सनी hundred day exponential moving average खूप इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेज आहे. या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोजिंग दिलंय. मला वाटतं की निफ्टी इंडेक्समधलं हे जे सेलिंग आहे मे बी चोवीस तीनशे त्रेसष्ट पर्यंत देखील मार्केटला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, एका बाजूला मार्केटमध्ये जोरदार सेलिंग सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला गोल्ड आणि सिल्वरमध्ये छप्पर फाडके रॅली सुरू आहे. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर एम सी एक्स वरती गोल्ड फ्युचरची प्राइस एक लाख चौदा हजाराला क्रॉस करताना दिसून आले. सिल्वर देखील मित्रांनो कमी नाही आहे. या कमॉडिटीमध्ये देखील एक लाख एक्केचाळीस हजार सातशे अठ्ठावन्नचा आजच्या ट्रेडिंग सेशनला प्राइस दिसून आले. याचा अर्थ मित्रांनो असा होतोय की मार्क इक्विटी मार्केट जे आहे ते कुठल्याही पद्धतीचं रिटर्न देत नाहीयेत आणि खूप साऱ्या इन्व्हेस्टरच्या ही गोष्ट लक्षात आली आहे की बाबा आपलं मार्केटमधलं एक्सपोजर चुकलं आहे. पाठीमागच्या एक वर्षात सर्वात जास्त मॅसिव्ह रिटर्न डिलिव्हर करण्याचं काम कोणी केलंय तर ह्या गोल्ड आणि सिल्वरनं केलंय. आणि पाठीमागच्या काही दिवसापासून भारत त्याचबरोबर जगातले सर्वच्या सर्व इन्व्हेस्टर मॅसिव्ह लेवलला गोल्ड आणि गोल्ड बीज असेल त्याचबरोबर सिल्वर ई टी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत आणि हे असेट रिॲलोकेशन होत असल्यामुळं या दोन कमॉडिटीमध्ये छप्पर फाडके तेजी येताना दिसून आली आहे. मित्रांनो, गोल्ड देखील लवकरच दीड लाखाला जाऊन पोहोचणार आहे. पुढल्या एक वर्षात सिल्वर देखील दोन लाखांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, गरज आहे निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स मधल्या रॅलीला. पण मित्रांनो, ही रॅली कधी येणार माहीत नाही. सर्वात मोठा मार्केटसाठी धोका अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत. ते सातत्यानं काही ना काही कुरघोड्या करत असतात, काही ना काही त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती कमेंट्स करत असतात आणि त्यानंतर पूर्ण ग्लोबल मार्केटमध्ये विशेषतः इंडियन इक्विटी मार्केटमध्ये तुम्हाला सुनामी येताना दिसून येत आहे. मित्रांनो, खरा प्रश्न असा आहे की मार्केटमधलं हे जे बॅक टू बॅक आठ ट्रेडिंग सेशनला जे सेलिंग आलं, हे सेलिंग खरं तर थांबणं गरजेचं आहे. मार्केट जे आहे ना ते प्युअरली सेल ऑन राईजच्या रॅलीमध्ये कन्वर्ट झालेलं आहे.
पाठीमागच्या काही दिवसापासून टेन डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपासून हंड्रेड डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेस मित्रांनो निगेटिव्ह ट्रेंडमध्ये कन्व्हर्ट झालेले आहेत. याचा अर्थ मार्केटमधला हा डाऊन ट्रेंड एक्सटेंड होऊ शकतो. मार्केटच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट सपोर्ट चोवीस तीनशे त्रेसष्टला आहे. जर हा सपोर्ट मार्केटनं होल्ड नाही केला तर मे बी पॉसिबल अजून मार्केटमधलं सेलिंग वाढू शकतं. Foreign institutional investor Indian equity मार्केटमध्ये बिलकुल बाईंग करत नाहीत, ते डेली बेसिसवर सेलिंग करत आहेत आणि हाच मार्केटसाठी सर्वात मोठा रिस्क फॅक्टर आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटमध्ये सातत्यानं काही ना काही गोष्टी घडत असतात. पाठीमागच्या काही दिवसापासून आपल्या देशामध्ये अक्षरशः I P Ocha महापूर आलाय आणि त्यातल्या त्यात I P ओमध्ये लिस्टिंगला जबरदस्त प्रॉफिट होतंय म्हटल्यानंतर अनलिस्टेड मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या लोकांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आता सध्याला टाटा कॅपिटलचा I P O open होत आहे आणि मित्रांनो ह्या I P ओसाठी एक खूप मोठी धक्कादायक आणि शॉकिंग न्यूज बाहेर आली. ती न्यूज अशी आहे मित्रांनो, या I P ओचं प्राइस बँड तीनशे दहा ते तीनशे सव्वीसच्या दरम्यान सेट करण्यात आलं. पण मित्रांनो, अनलिस्टेड मार्केटमध्ये या स्टॉकची प्राइस एक वेळेला तीनशे पस्तीस ते अकराशे पंचवीसच्या दरम्यान गेली होती. मित्रांनो, ज्या ज्या इन्व्हेस्टरनी या प्राइसला या I P ओसाठी अनलिस्टेड मार्केटमध्ये ह्या स्टॉकला खरेदी केलं, लिस्टिंग झाल्यानंतर आपण हा स्टॉक विकून टाकू आणि छप्पर फाडके पैसा मिळवू, मित्रांनो त्या सर्वांच्या स्वप्नावरती पाणी फिरले. मित्रांनो, कुठल्या तर अर्धवट व्हिडिओ बघून, कुठल्या तर ॲडवायझरचं माहिती ऐकून जर तुम्ही मार्केटमध्ये अनलिस्टेड मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केले तर डेफिनेटली तुमचा कॉन्फिडन्स तोडण्यात येणार आहे आणि मार्केटमध्ये स्मार्ट लेवलला चांगल्या क्वालिटी स्टॉकच्या बाबत ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. पाठीमागच्या काही दिवसापासून ज्या न्यू एज टेक्नॉलॉजी कंपन्या होत्या ह्यांच्या I P O देखील खूप हाय प्राईजला आले. हाय प्राईजला आल्यानंतर ह्या I P ओमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पिटाई करण्यात आली आणि त्या लोपासून आत्तापर्यंत असे कितीतर न्यू एज टेक्नॉलॉजी स्टॉक आहेत ज्यामध्ये two X, three X, five X growth दिसून आले. मित्रांनो, आता देखील हेच होतंय. ह्याच्या अगोदर एच डी एफ सीचा जो I P O आला होता, H D F C financial सर्व्हिसेसचा, या I P Ochi price देखील ग्रे मार्केटमध्ये किंवा अनलिस्टेड मार्केटमध्ये जी प्राइस होती त्याच्यात चाळीस टक्के कमी रेट ठेवण्यात आला होता. आणि आता तर टाटा कॅपिटलच्या I P ओच्या संदर्भात तब्बल मित्रांनो एकाहत्तर टक्के प्राइस कट करण्यात आला आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या इन्व्हेस्टरनी अकराशेच्या आसपास, अकराशे पंचवीसच्या आसपास या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, आज त्यांचं काय कंडिशन झाली असेल हे समजून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जितकं नाव मोठं तितकं तुम्हाला रिस्क मोठे असू शकते या मार्केटमध्ये आणि हे जाणीवपूर्वक प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये होत आहेत. मित्रांनो, यापूर्वी जर बघायचं झालं तर असं बऱ्याच स्टॉकच्या बाबत घडलंय. मित्रांनो, टाटा कॅपिटलचा I P O खराब नाहीये, कंपनी बेस्ट आहे, बॅकिंग सपोर्ट बेस्ट आहे, काही अडचण नाही. मित्रांनो, कंपनीचं जर फंडामेंटल्स तपासले तर एफ I twenty फाईव्हमध्ये कंपनीनं तब्बल तीन हजार सहाशे पंचावन्न कोटी रुपयाचा नफा मिळवला आहे. मित्रांनो, कंपनीचे सत्तर लाखहून जास्त ग्राहक आहेत, म्हणजे ग्राहकांची कुठेही कमतरता नाहीये. कंपनी तब्बल पंचवीस वेगवेगळं लोन प्रोडक्ट डिस्ट्रीब्यूट करते. असा मित्रांनो हे खूप चांगला I P O इन्व्हेस्टमेंटसाठी येतोय. तुम्ही डेफिनेटली ह्या I P Ola apply केलं पाहिजे. पण मित्रांनो, ह्या I P ओनं अक्षरशः काही गुंतवणूकदारांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलेलं आहे. ज्या गुंतवणूकदारांनी या I P ओमध्ये सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकराशेच्या आसपास इन्व्हेस्टमेंट केली त्यांची मात्र वाट लागली आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीनं अजून एक खूप इम्पॉर्टंट न्यूज आहे. ऑलवेज मार्केट या न्यूजला रिस्पेक्ट देतं. मित्रांनो, न्यूज आहे आर बी आयच्या एम पी सी मीटिंगच्या संदर्भात. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसीची कमिटीची मीटिंग जी आहे ते एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरच्या दरम्यान आहे. रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा बुधवारी सकाळी दहा वाजता मॉनिटरी पॉलिसी जाहीर करणार आहेत. त्यामुळं उद्याचं ट्रेडिंग सेशन मंगळवारचं मंथली एक्सपायरी आहे निफ्टी बँक निफ्टी इंडेक्सचे, बाकीच्या पण काही इंडेक्सचे, आणि त्या पार्श्वभूमीवर पुढल्या एका ट्रेडिंग सेशनला तुम्हाला रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसीला फेस करायचं आहे. याचा अर्थ मार्केटमध्ये उद्या एक्स्ट्रीमली व्होलॅटिलिटी किंवा पूर्ण शांत दिवसभर मार्केट येणं अपेक्षित आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या, ही जी मीटिंग आहे या मीटिंगमध्ये महागाई असेल, आर्थिक विकास असेल, बाजाराची कंडिशन असेल, ह्या सर्व गोष्टींवरती आपल्याला चर्चा होणं अपेक्षित आहे. मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रेपो रेट पाच पॉईंट पाच टक्के स्थिर ठेवण्यात आले. जून दोन हजार पंचवीसमध्ये पन्नास पॉईंट बेसिसची कपात केली होती. फेब्रुवारी एप्रिल दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस पंचवीस पॉईंट बेसिसची कपात जी आहे ती रिझर्व्ह बँकेकडून करण्यात आली होती. प्रश्न असा आहे, उद्याची जी रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी आहे यामध्ये रेट कट होणार का आणि देशातील सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांना रिझर्व्ह बँक दिलासा देणार का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, काही तज्ज्ञ असं आहेत ज्यांचं म्हणणं आहे की बाबा जी एस टी सुधारणा झाल्यामुळं महागाई जी आहे ती कमी होईल, पण त्यानंतर जर मागणीमध्ये वाढ झाली तर परत महागाई वाढू शकते. याचमुळं ऑक्टोबर महिन्यामध्ये रेट बदल होण्याची शक्यता कमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर नोवामासारखा ब्रोकरेज हाऊसचा जर विचार केला तर डिमांडमध्ये डेफिनेटली मित्रांनो सध्या कमजोरी आहे. दुसऱ्या बाजूला अमेरिकेचं टॅरिफ्स वॉर असेल, महागाईचं प्रचंड प्रेशर असेल, जी एस टी सुधारणामुळे मागणी वाढवण्यासाठी दर कपात केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांचा अंदाज आहे. पण मित्रांनो, अगोदर ज्या काही दोन ते तीन वेळा रेट कट करण्यात आले त्याचा अजूनपर्यंत अर्थव्यवस्थेत बिलकुल परिणाम पॉझिटिव्ह दिसून आलेला नाही. रुपया सातत्यानं वीक होतोय. यामुळं मला वाटतं की ही मॉनिटरी पॉलिसी रिझर्व्ह बँकेची खूप महत्त्वाची असणार आहे, ज्या मॉनिटरी पॉलिसीवर प्रत्येक इन्व्हेस्टरचं लक्ष असणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसीनंतर मार्केटचं बिहेवियर कसं राहील हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा मार्केट अपडेटचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.